सत्य, ठळक व निर्भीड SAKSHAM NEWS. जतसह परिसरातील बातम्या पाहण्यासाठी सक्षम न्यूजला सबस्क्राईब करा. मी यल्लम्मा देवीचा भक्त, भाविकांना कोणताही त्रास होऊ नये याची खबरदारी यात्रा कमिटी व प्रशासनाने घ्यावी. आमदार गोपीचंद पडळकर. जत येथील महाराष्ट्र, कर्नाटक या राज्यातील लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या श्री यल्लम्मा देवीची यात्रा येत्या 26 डिसेंबर ते 30 डिसेंबर अखेर आहे. या निमित्ताने देवस्थानच्या कार्यालयात यात्रेच्या पार्श्वभूमीवर बैठक आयोजित करण्यात आली होती. यावेळी बोलताना आमदार गोपीचंद पडळकर म्हणाले की आमदार म्हणून नव्हे तर मी श्री यल्लम्मा देवीचा भक्त म्हणून कोणतीही अडचण आल्यास सांगावी. तसेच यात्रा कमिटी व प्रशासनाने मिळून यात्रा यशस्वी करावी. यात्रेला येणाऱ्या भाविकास कोणताही त्रास होऊ नये याची खबरदारी यात्रा कमिटी व प्रशासनाने घ्यावी, अशी सूचना आमदार गोपीचंद पडळकर यांनी केली. तसेच पुढे बोलताना आमदार पडळकर म्हणाले की देवीचा पालखी मार्ग व त्या मार्गावरील रस्ते, अतिक्रमणे तसेच यात्रेच्या अनुषंगाने महसूल, आरोग्य, पोलीस प्रशासन, महावितरण, परिवहन महामंडळ आदी सर्व विभागाचा आढावा घेत आमदार गोपीचंद पडळकर यांनी योग्य त्या सूचना व मार्गदर्शन केले.
सगळे पत्रकार मित्र या बैठकीसाठी उपस्थित आहेत. खूप चांगल्या पद्धतीनं प्रशासनानं या यात्रेच्या निमित्तानं त्यांची जी बाजू आहे ती बाजू व्यवस्थित कशी होईल अशा पद्धतीची सर्व काळजी ही जत प्रशासनानं घेतलेली आहे. आपल्या देवस्थान ट्रस्टच्या वतीनं आपले सगळी टीम दरवर्षाप्रमाणे ही यात्रा व्यवस्थित कशी होईल, कारण हे आपलं श्रद्धेचं ठिकाण आहे. आपल्या भावना श्री यल्लमा देवीच्या प्रती सर्वांच्याच आहेत. त्या सर्व भावनांचा सन्मान कसा होईल अशा पद्धतीनं या ट्रस्टच्या मार्फत या यात्रेचं भव्य दिव्य स्वरूपात नियोजन केलेलं आहे. आणि त्यामध्ये कुठंही कसलाही अडथळा येऊ नये, त्याला कोणताही कसलाही गालबोट लागू नये, यासाठी श्री यल्लम्मा देवी देवस्थान ट्रस्ट आणि प्रशासन हे एकमेकाच्या हातात हात घालून व्यवस्थितपणे या यात्रेचं नियोजन होईल. यामध्ये कोणत्याही भाविकाला कसलाही त्रास होणार नाही याची सर्व खबरदारी देवस्थान समितीबरोबर प्रशासनानं घेतली पाहिजे. आणि तशा पद्धतीनं प्रशासनाला माझी विनंती आहे की इथं येणाऱ्या कुठल्याही भाविकाला कसलाही त्रास होता कामा नये.
इथं येणारे जे छोटे मोठे व्यापारी आहेत, गरीब लोक असतात, त्यांनाही कोणाचा त्रास होऊ नये. सगळ्या अधिकाऱ्यांना, सगळ्या कर्मचाऱ्यांना सूचना द्या, एका जरी माणसाला त्रास झाला तर त्याचा त्रास त्या अधिकाऱ्याला, त्या कर्मचाऱ्याला होईल. त्यांना स्ट्रिक्टली सूचना देऊन टाका. इथं कोण आला त्याला लुबाडणूक केली, फसवून असलं काही चालणार नाही. मागं काय झालं असेल तर मला माहित नाही, पण इथून पुढं कुणालाही कुठल्याही प्रशासकीय अधिकाऱ्यानं, कुठल्याही कर्मचाऱ्यानं एक रुपयाचा त्रास द्यायचा नाही. या पहिल्या सूचना या आपल्या बैठकीमध्ये आपल्या सगळ्यांना आहेत. कुठल्याही छोट्या स्टॉलवरच्या माणसाला त्रास द्यायचा नाही. ती गरीब माणसं आहेत, पोटं भरण्यासाठी वेगवेगळ्या गावातून ते इथं यात्रेच्या निमित्ताने येतात. उघड्या माळावरती थंडीमध्ये, ऊन वाऱ्यामध्ये, पावसामध्ये ते राहतात. तर त्या लोकांना कसलाही त्रास होता कामा नये. जर त्या अधिकाऱ्यांनी त्रास दिला आणि ते कानावर आलं तर त्याला ते जड जाईल. ते तुम्ही प्रांत साहेब त्यांना स्ट्रिक्टली एकदम वॉर्निंग देऊन टाका. इथं असले उद्योग कुठलेही आता इथून पुढे चालणार नाही. मार्केट कमिटीचा विषय आहे, त्यांचे सचिव साहेब इथं उपस्थित आहेत आणि मार्केट कमिटी तुमची फार्मात आहे. तुम्ही जास्त लक्ष इथं दिलं पाहिजे. जे काही सुविधा तुम्हाला या यात्रा कमिटीच्या सोबत राहून देता येतील त्या सगळ्या सुविधा तुम्ही दिल्या पाहिजेत. जास्तीत जास्त तुम्ही इथं लक्ष यात्रा कमिटीनं द्यावं अशा पद्धतीनं विनंती तुम्हाला आहे. दुसरं, तुमचं पशुचं इथं प्रदर्शन पण होतं, ते पण प्रदर्शन एकदम निपक्षपाती झालं पाहिजे. जवळचा, इकडचा, तिकडचा बैल देखणा असला तर बाजूला काढला नाही पाहिजे. तुम्ही सगळ्यांना त्या मला काही लोक बोलले म्हणून मी तुमच्या कानावरती घालतोय. तर ते सगळे विषय तुम्ही व्यवस्थित करून घ्या. यात्रा कमिटीला माझी विनंती आहे, हे डफळे सरकारांचं दैवत आहे, तर कुठलीही बदनामी सरकारची, कुठलीही बदनामी देवस्थानची होईल असं सरकारला त्यांच्या माघारी कुणी काही अशा कृती करू नये अशी तुम्हाला माझी विनंती आहे. जागा वाटप करताना तुम्ही दर निश्चिती व्यवस्थितपणे ठरवा. आता जो मुलगाने सूचना दिली त्या पद्धतीनं सगळ्यांना व्यवस्थितपणे तुम्ही जागा वाटप करून द्या. ज्या लोकांना कोणाला लागणार आहे त्या व्यवस्थितपणे जागा त्यांना मिळाल्या पाहिजेत. आणि तिथं तुम्हाला काही अडचण आली तर प्रशासनाची तुम्हाला मदत घ्या. लोकप्रतिनिधी म्हणून माझ्याकडून तुम्हाला काय मदत अपेक्षित असेल यात्रा कमिटीला तर तुम्ही बिनधास्त, तुम्ही मी यल्लमा देवीचा भक्त आहे या हिशोबानं, आमदार म्हणून नव्हे, मी यल्लमा देवीचा भक्त म्हणून तुम्हाला जर काय माझ्याकडून अपेक्षित असेल तर तुम्ही यात्रा कमिटीनं मला हक्कानं सांगा की हे काम तुम्ही केलं पाहिजे, ही जबाबदारी तुम्ही स्वीकारली पाहिजे. ती जबाबदारी मी निश्चितपणे स्वीकारेन. यल्लमा देवी ही आपली आस्था आहे, हा आपला आत्मा आहे, हा आपला एकदम भावनिकतेचा विषय आहे. आणि महाराष्ट्र कर्नाटकाच्या कानाकोपऱ्यातून लोक आपल्या जतमध्ये येतात, तर त्या सगळ्या लोकांचं स्वागत व्यवस्थित होईल आणि त्यांची कोणतीही कसली गैरसोय होणार नाही, त्यांची कुठली लुबाडणूक होणार नाही, याची सगळी जबाबदारी जत शहरातील रहिवासी म्हणून आपल्या सर्वांची आहे. आणि त्यामुळे आपण सगळेजण यात्रा कमिटीच्या बरोबर ताकदीनं आपण सोबत आहोत, प्रशासनाच्या बरोबर आपण सोबत आहोत. प्रशासनाचं आणि यात्रा कमिटीचं मी आपल्या सर्वांच्या वतीनं मनापासून आभार व्यक्त करतो की त्यांनी खूप चांगल्या पद्धतीची तयारी केलेली आहे. आणि थांबतो.